घरी बसवण्यासाठी गणपतीची मूर्ती घेताना ती कशी निवडावी, दुकानातून गणपती घरी आणताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात, गणपती आणायला जाताना सोबत काय काय साहित्य घेऊन जावं, गणपतीची मूर्ती कशी असावी, किती मोठी असावी, किती फुटापेक्षा मोठी मूर्ती घरामध्ये ठेवू नये, गणपतीची मूर्ती आणताना जर ती भंगली, काही कुठे टवका वगैरे गेला मुलांच्या हातून तर अशा वेळेला काय करायचं, तुमच्या घरी गर्भवती महिला असेल तर काय करायचं, यावर्षी जर तुमच्या घरामध्ये तुमच्या जवळच्या व्यक्तीचा मृत्यू झालेला असेल जसं की आई, वडील, भाऊ, बहीण, तर अशा वेळेला गणपतीची स्थापना करावी का? याचबरोबर जर सुतक वगैरे तुम्हाला या दहा दिवसांमध्ये आलं तर अशा वेळेला काय करायचं, आणि अजून अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जातील. नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. यावर्षी सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी आपल्या सर्वांच्या लाडक्या गणपती बाप्पांचं आगमन आपल्या घरी होणार आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी पार्थिव गणेश मूर्ती आणून त्याची प्राणप्रतिष्ठा विधिवत पद्धतीने करायची असते. गणपतीची प्राणप्रतिष्ठा घरच्या घरी कशी करावी याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. अगदी सविस्तर पूजा करून दाखवलेली आहे, तीही मराठी मंत्र म्हणून, कोणतेही संस्कृत मंत्र स्तोत्र न म्हणता. त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देत आहे किंवा तुम्ही चॅनलवर गेलात तर पहिला व्हिडिओ तुम्हाला तोच बघायला मिळेल. त्यानुसार नक्कीच तुम्ही साध्या पद्धतीने गणपतीची स्थापना करू शकता. त्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत गणपतीची स्थापना करण्याचा शुभ मुहूर्त सुद्धा शेअर केलेला आहे. बऱ्याच जणांचा हा प्रश्न असतो की आमच्याकडे चांदीची मूर्ती आहे किंवा सोन्याची मूर्ती आहे, मग हे दहा दिवस त्याचं पूजन केलं तर चालतं का, आणि अनंत चतुर्दशीनंतर ती मूर्ती घरात ठेवली तर, कपाटात ठेवली तर चालतं का? तर नाही. या दहा दिवसांमध्ये तुम्हाला मातीपासून बनवलेल्या पार्थिव गणेश मूर्तीचंच पूजन करायचं आहे आणि अनंत चतुर्दशीला किंवा तुमच्याकडे परंपरागत जेवढ्या दिवस गणपती बसवला जातो तेवढे दिवस पूजन करून त्याचं विसर्जन करायचं आहे. गणपती बाप्पांची मूर्ती घरात बसवण्यासाठी जेव्हा आपण घेतो तर ती एक फूट किंवा दीड फुटापर्यंत असावी, त्यापेक्षा मोठी मूर्ती नसावी. मूर्ती एका व्यक्तीला आपल्या दोन्ही हातात व्यवस्थित घेऊन त्रास न होता घरात आणता येईल अशा पद्धतीने मूर्ती असावी, नाही तर खूप मोठी मूर्ती ती आपल्याला हातातही घेता येत नाहीये आणि तुम्ही तीन चार पाच फुटाची मूर्ती घेताय तर असं नाही. गणेश मंडळात बसवण्यासाठी, सार्वजनिक ठिकाणी बसवण्यासाठी दीड फुटापेक्षा मोठी मूर्ती जी असते ती घ्यावी, पण घरात बसवण्यासाठी दीड फुटापर्यंतचीच मूर्ती असावी. गणपतीची मूर्ती घेताना सर्वात अगोदर गणपतीचे डोळे आणि गणपतीचे ओठ बघायचे आहेत. म्हणजे गणपतीचा चेहरा हसरा आहे का, हसरी असणारी मूर्ती घ्यायची आहे. डोळे उघडे आहेत, जसं काही बाप्पा आपल्याकडे बघत आहेत, डोळे खूप बोलके आहेत, अशी गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची आहे. त्याचबरोबर सिंहासनावर बसलेली गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची आहे. लोड असेल, तकिया असेल, त्याला टेकून बसलेली गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची आहे. म्हणजे बाप्पा आरामशीर बसलेले आहेत, आपल्याकडे बघत आहेत, स्मित हास्य त्यांच्या चेहऱ्यावर आहे.
त्यांचा चेहरा प्रसन्न आहे, पितांबर धारण केलेले गणपती बाप्पा जे आहेत अशी मूर्ती आपल्याला घ्यायची आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, बाप्पांच्या समोर उंदीर असलेली गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला घ्यायची आहे, कारण गणपती बाप्पांचं वाहन हे उंदीर आहे आणि जर त्यांचं वाहनच नसेल, त्यांच्या वाहनाशिवाय असलेली गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची नाहीये. आणि समजा तुम्ही हा व्हिडिओ नंतर बघितला, तुम्ही उंदीर मामा नसलेली मूर्ती जर घरात आणलेली असेल तर तुम्ही दुसरे एखादे मातीचे किंवा आजकाल बऱ्याचशा धातूचे उंदीर मामा मिळतात बघा, तसा स्टॅच्यू आणून तुम्ही गणपती बाप्पांसमोर ठेवला तरी सुद्धा चालतो, कारण काहीही न केल्यापेक्षा काहीतरी केलेलं बरं, म्हणून त्यांचं वाहन आपल्याला वेगळं आणून ठेवायचं आहे जर तुमच्या मूर्तीसमोर उंदीर मामा नसतील तर. त्याचबरोबर गणेशाची मूर्ती ही कोणत्याही प्राण्यावर बसलेली नसावी. शंकर पार्वतीच्या मांडीवर बसलेली किंवा शिवपरिवारासोबत असलेली मूर्ती आणू नये. आजकाल बघा प्रत्येकापेक्षा माझी मूर्ती वेगळी असावी असं एक फॅड आपल्या डोक्यात असतं आणि आपण खूप वेगवेगळ्या वेगवेगळ्या मूर्त्या असतात, मग ती मूर्ती घरामध्ये आणतो. तर अशी कोणतीही वेगळी वगैरे मूर्ती आणायची नाहीये, कारण जेव्हा आपण विसर्जन करतो तर त्यावेळेला मग त्या शंकर पार्वतीचं सुद्धा विसर्जन होतं आणि जेव्हा आपण दररोज दहा दिवस पूजा करतो तर त्यावेळेला त्या प्राण्याची सुद्धा पूजा होते. काही काही हिंस्त्र प्राणी असतात ज्यामुळे नकारात्मकता आपल्या घरामध्ये येते, त्यामुळे फक्त साधी सिंपल फक्त गणपती बाप्पाच असलेली मूर्ती आपल्याला घरामध्ये आणायची आहे. आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची मूर्ती घेताना की मूर्ती एकदंत चतुर्भुज पाश अंकुश धारण केलेली असावी. म्हणजे काय की गणपती बाप्पांच्या मूर्तीला चार हात असावेत, मागच्या दोन हातामध्ये जी शस्त्र असतात ती असावीत, समोरचा उजवा हात हा आशीर्वाद देताच्या पोझिशनमध्ये जो असतो तसा असावा, दुसरा हात मोदक घेण्यासाठी उघडा असावा, तळहात उघडा असावा किंवा त्या दुसऱ्या तळहातावर मोदक ठेवलेला असावा. असा गणपती बाप्पा जो आहे तो आपल्याला घरात बसवण्यासाठी निवडायचा आहे. आणि हो, सिंहासनावर ग-, बसलेले गणपती बाप्पाच आवर्जून घ्यायचे आहेत. मग त्यांचा एक पाय वरी एक पाय खाली, आरामशीर बसलेले, थोडेसे असे टेकून बसलेले, असे कसेही गणपती बाप्पा चालतील, पण वेगवेगळे जे डान्स करताना किंवा वेगवेगळ्या प्राण्यांवर बसलेले बाप्पा आपल्याला घ्यायचे नाहीयेत. आता सर्वात महत्त्वाचं, उजव्या सोंडेचे गणपती आपल्याला घ्यायचे नाहीयेत, का कारण की त्याचे नियम खूप अवघड असतात आणि आपल्याला घरामध्ये एवढं सोवळं ओवळं तेवढे नियम पाळायला जमत नाहीत. त्याच्यामुळे डावीकडे सोंड असलेले गणपती बाप्पा जे आहेत ते आपल्याला घ्यायचे आहेत. आणि गणपती बाप्पांचं जे पितांबर असतं ते शक्यतो लाल, पिवळ्या, तांबड्या रंगाचं असलेलं घ्यायचं आहे किंवा कोणत्याही डार्क शुभ रंग जे असतात ते नेसलेलं पितांबर असलेले गणपती बाप्पा आपल्याला घ्यायचे आहेत. आता तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती बुक करून ठेवली, ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्या, बुक करून ठेवली. मग जेव्हा आपण गणपती बाप्पांना दुकानातून आणायला जात आहोत तर त्यावेळेला घरातून आपल्याला एक ताट घ्यायचं आहे किंवा ताम्हण घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये हळद, कुंकू, गुलाल, अक्षदा, साखर किंवा पेढे वगैरे तुम्ही काहीही घेऊ शकता. आणि सर्वात महत्त्वाचं, घंटी घ्यायची आहे, कारण गणपती बाप्पांची मूर्ती कधीही शांततेमध्ये घरात आणायची नसते, ती वाजत गाजत आणि गणपती बाप्पांचा जय जयकार करत आपल्याला घरी आणायची असते. जी जी मंडळी तुमच्या घरातून बाप्पांची मूर्ती आणायला जाणार आहेत तर त्या मेन पुरुषाच्या डोक्यावर रुमाल किंवा टोपी असावी आणि नवीन कपडे जे आहेत, नवीन वस्त्र स्वच्छ धुतलेले वगैरे घालायचे आहेत, कपाळी टिळा लावायचा आहे आणि मग बाप्पांची मूर्ती आणायला जायचं आहे. बाप्पांची मूर्ती जेव्हा आपण आणायला जातो त्यावेळेला घरातील देवाची पूजा झालेली असावी, देवासमोर दिवा वगैरे लावलेला असावा, दारामध्ये रांगोळी काढलेली असावी, मुख्य प्रवेशद्वाराला आंब्याच्या पानांचं किंवा अशोकाच्या पानांचं तोरण लावलेलं असावं आणि आपल्या मुख्य दरवाजावर कुंकवाने किंवा हळदीने स्वास्तिक काढलेलं असावं. जेव्हा आपण दुकानामध्ये गेलो तर त्यावेळेला आपले जे कोणते बाप्पा असतील त्यांच्या चेहऱ्यावरचा रुमाल आपल्याला काढायचा आहे, बाप्पांचं औक्षण करायचं आहे. आता औक्षण वगैरे कसं करायचं हे तर तुम्हाला माहीतच असेल, जे आपण साहित्य घेऊन गेलो त्याच्या ते वापरून आपल्याला औक्षण करायचं आहे. आणि तिथे औक्षण वगैरे करताना आपण पायातील चप्पल काढून ठेवायची आहे. बाप्पांचं औक्षण झाल्यानंतर जो व्यक्ती ती मूर्ती हातात घेणार आहे त्यांनी ती मूर्ती हातामध्ये घ्यावी, बाप्पांचं तोंड समोर असावं. मूर्ती उचलल्यानंतर त्या जागेवर थोड्याशा आपल्याला अक्षदा ठेवायच्या आहेत, त्या अक्षदांवरती गुलाल टाकायचा आणि त्यावर एक सुपारी जर तुमच्याकडे ठेवण्याची पद्धत असेल तर ती सुपारी सुद्धा तुम्ही ठेवू शकता किंवा फक्त अक्षदा ठेवल्या तरी सुद्धा चालतं. त्यानंतर जे दादा असतील त्यांच्या दुकानातून आपण गणपती घेतलेला आहे त्यांना गुलाल लावायचा आहे आणि जर पैसे वगैरे तुम्हाला काही त्यांचे द्यायचे राहिलेले असतील तर ते पैसे द्यायचे आहेत. आणि ती गणपती बाप्पांची मूर्ती जागेवरून उचलताना सुद्धा आपल्याला जय जयकार करायचा आहे आणि घंटी वाजवायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती जो काही आपण पाट वगैरे घेतलेला असेल त्याच्यावर ठेवलेली असेल घरी आणायची आहे. तुम्ही गाडीतून आणा, चालत आणा, कसंही आणा, पण घरी आणताना जय जयकार हा आपल्याला चालू ठेवायचा आहे. घंटी सुद्धा अधूनमधून वाजवायची आहे. तुमच्याकडे घंटी नसेल किंवा घंटी घेऊन जायची नसेल तुम्हाला तर एक ताट आणि प्लेट घेऊन गेलं तरी सुद्धा चालतं. बाप्पांची मूर्ती घरी आणल्यानंतर उंबरठ्याच्या बाहेर दरवाजासमोर तुमच्या जर त्या मूर्तीला रुमाल वगैरे बांधलेला असेल तर तो काढून घ्यायचा आहे. बाप्पांचं औक्षण करायचं आहे. ज्या व्यक्तीच्या हातात बाप्पांची मूर्ती आहे त्यांच्या पायावर पाणी टाकायचं आहे. त्या व्यक्तीच्या सुद्धा कपाळी परत एकदा गंध लावायचा आहे. गणपती बाप्पांचं औक्षण करायचं आहे आणि जी जी मंडळी सर्व सोबत आहेत त्या सर्वांनी उजवा पाय उंबरठ्याच्या आत आपल्या घरामध्ये टाकायचं आहे आणि गणपती बाप्पांची मूर्ती घरात आणायची आहे. घरात आणल्यानंतर आपल्या जेवढ्या काही सगळ्या रूम असतील, खोल्या असतील, सगळ्या घरात गणपती बाप्पांना फिरवून आणायचं आहे. आपल्या देवघरामध्ये देवांचं दर्शन त्यांना करवायचं आहे आणि त्यानंतर जिथे तुम्ही बाप्पांची स्थापना करणार आहात त्या जागेवर बाजूला तुम्हाला जिथे आपण मूर्ती मेन ठेवणार आहोत पूजेच्या वेळी तिथे नाही, थोडंसं बाजूला जिथे कुठे मोकळी जागा आहे तिथे गणपती बाप्पांची आपल्याला मूर्ती ठेवायची आहे. याप्रमाणे गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला घरात घ्यायची आहे.
गणेश चतुर्थीच्या दिवशी चुकूनही आपल्याला चंद्राचं दर्शन घ्यायचं नाहीये. या दिवशी जर आपण चंद्र बघितला, चंद्राचं दर्शन घेतलं तर आपल्यावर वर्षभर चोरीचा आळ येतो असं म्हटलं जातं, म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. आणि समजा आपण मूर्ती आणताना ती भंग झाली किंवा तिला थोडासा टवका वगैरे गेला, तुटली फुटली तर काय करायचं, ती मूर्ती घरामध्ये आणायची, दही भाताचा नैवेद्य दाखवायचा, ती मूर्ती विसर्जन करायची आणि दुसरी बाप्पांची मूर्ती आणून त्यांची प्राणप्रतिष्ठा करायची आहे. मग गणपतीची मूर्ती भंगली, मग काहीतरी वाईट होणार का माझ्यासोबत, घरात काहीतरी अशुभ घटना घडणार का, असं काहीही नाही. देव कधीही कोणाचं वाईट करत नाही. आपल्यासोबत जे काही वाईट होत असतं ते आपल्या कर्मानुसार होत असतं. आणि एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची, देव हा भक्तीचा विषय आहे, देव हा भीतीचा विषय नाहीये. त्याच्यामुळे या सगळ्या ज्या शंका कुशंका वाईट विचार आहेत ना ते काढून टाकायचे आणि नवीन मूर्ती आणून अगदी शुद्ध अंतकरणाने प्रसन्न चित्ताने बाप्पांचं स्वागत करून त्यांची दहा दिवस आपल्याला सेवा करायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती घरामध्ये आणल्यानंतर जर तुम्हाला शक्य झालं तर दहा दिवस दररोज तुम्ही कधी उकडलेले, कधी तळलेले किंवा कधी गुळाचे मोदक, पेढ्याचे मोदक असं दररोज मोदकांचा नैवेद्य दाखवू शकता. पण दहा दिवस जर तुम्हाला शक्य नसेल तर किमान पहिल्या दिवशी गणेश चतुर्थीच्या दिवशी आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशी या दोन दिवस तरी मोदकांचा नैवेद्य आवर्जून दाखवायचा आहे. आता समजा यावर्षी जर तुमच्या घरात कोणाचा मृत्यू झालेला असेल तर अशा वेळी गणपतीची स्थापना करावी का, तर हो, तुम्ही करू शकता. तुमच्या घरामध्ये समजा कोणी वारलं आहे, त्याला सव्वा महिना पूर्ण झाला की आपण जे काही वर्षभरातले सणवार असतात ते करू शकतो, काहीही प्रॉब्लेम नाही. पण सव्वा महिना जर झालेला नसेल तर तुमच्या आजूबाजूला जे कोण गुरुजी असतील, तुम्ही ज्यांना विचारता वगैरे त्यांना तुम्ही विचारून वगैरे गणपती बसवायचा का नाही हे तुम्ही ठरवू शकता. पण सव्वा महिना होऊन गेलेला असेल तुमच्या घरामध्ये कोणी वारल्यानंतर तर मात्र बिनधास्त तुम्ही गणपतीची स्थापना करू शकता. तुम्ही गणपतीची स्थापना केली आणि तुम्हाला सुतक आलं तर अशा वेळेला काय करायचं, तुम्ही लागालाग वगैरे करायची नाही, गणपतीला स्पर्श वगैरे करायचा नाही, कारण आपल्याला मग सुतक लागलेलं असतं. अशा वेळेला जे तुमच्या गोत्रातले नाहीयेत, जे तुमचे नातेवाईक नाहीयेत की ज्यांना सुतक वगैरे लागलेलं आहे, जसं की तुमचे शेजारी असतील, तुमची मित्रमंडळी असेल, तर त्यांना बोलवून त्या गणपतीचं पूजन करायचं आहे, गणपतीला दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि गणपतीची मूर्ती त्यांच्या हातूनच तुम्हाला विसर्जित करून घ्यायची आहे. काही घाबरायचं वगैरे नाहीये. आणि तुमच्या रीतिरिवाजाप्रमाणे जेवढ्या दिवसांचा गणपती तुमच्या घरामध्ये असतो तेवढे दिवस जर तुमच्याकडे दोन वेळा आरती करण्याची पद्धत असेल, सकाळ आणि संध्याकाळ, तर तुम्हाला दोन वेळा आरती करायची आहे. आणि तुमच्याकडे जर एक वेळा आरती करण्याची पद्धत असेल तर तुम्हाला एक वेळच आरती करायची आहे. पण कोणाचं बघून ह्यांनी दोन वेळा केली, ह्यांनी दोन वेळा सांगितली, मग मी पण अशी करते, खूप छान वाटतं, असं नाही करायचं. आपल्या घराण्याच्या ज्या रूढी परंपरा असतात ना त्यानुसारच आपल्याला जे काही सणवार आहेत ते साजरे करायचे असतात. हे आपल्यासाठी चांगलं आहे, कारण आपल्या घराण्याच्या रूढी परंपरा जाणून घेणं, त्या पाळणं आणि त्या पुढे चालू ठेवणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. आता एक खूप मोठा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो की घरामध्ये जर गर्भवती महिला कोणी असेल तर गणपतीचं विसर्जन करावं की नाही. तर बघा, मी आत्ताच सांगितल्याप्रमाणे तुमच्या घराण्याच्या ज्या रूढी परंपरा आहेत ना, तुमच्या घरातील मोठी मंडळी काय सांगतात ते तुम्ही ऐका आणि त्यानुसारच करा. मी माझ्या पण घरचं तुम्हाला सांगते की माझ्या वेळेस पण असं झालं होतं, तर आम्ही गणपतीचं विसर्जन केलं नव्हतं, बाप्पांची मूर्ती तशीच ठेवली होती. पण आजकाल बरेच जण असं सांगतात की गणेश चतुर्थीला आपण बाप्पांची पार्थिव मूर्ती बसवतो, त्यांची स्थापना करतो, तर त्याचं विसर्जन अनंत चतुर्दशीलाच करायला हवं. आपण गर्भवती असल्यानंतर ती मूर्ती घरात ठेवावी, जर ती आपण ठेवली नाही, त्याचं विसर्जन केलं तर काहीतरी वाईट वगैरे होणार, असं काहीही नसतं. या आपल्या एक भावना आहेत. जर तुम्हाला विसर्जन करायचं असेल या मूर्तीचं तर तुम्ही अनंत चतुर्दशीला करू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. कारण ही मूर्ती गर्भवती असल्यानंतर घरात महिला घरात ठेवावी असं कुठेही लिहिलेलं नाही किंवा हे एक नाहीये, पण कसं पूर्वीपासून आपल्या घरातील मोठी मंडळी सांगतात म्हणून आपण ते करतो. मग तुमच्या मनाला जर पटत असेल तर तुम्ही विसर्जन करा आणि तुमच्या घरातील मंडळी नको म्हणत असतील आणि तुम्हाला पण कुठेतरी मनामध्ये काचकूच वाटत असेल की नाही मला नाही विसर्जन करायची, तर ती करू नका. मग अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती विसर्जन झाल्यानंतर ती मूर्ती देवघराच्या आजूबाजूला किंवा तुमच्या घरामध्ये जिथे कुठे पवित्रता पाळली जाईल त्या मूर्तीची, अशा ठिकाणी ती मूर्ती ठेवायची आहे आणि पुढच्या वर्षी गणेश चतुर्थीला नवीन बाप्पांची मूर्ती आणायची, त्यांची स्थापना करायची. ह्या गणपतीची मूर्ती सुद्धा तिथे बाजूला ठेवायची. या गणपतीचं सुद्धा दहा दिवस किंवा तुमच्या घरी जेवढे दिवस बाप्पा असतात तेवढे दिवस पूजन करायचं आणि पुढच्या वर्षी अनंत चतुर्दशीला मग या दोन्हीही मूर्तीचं, त्या वर्षीची मूर्ती आणि मागच्या वर्षीची राहिलेली मूर्ती, दोन्ही मूर्तीचं आपल्याला विसर्जन करायचं आहे. आणि मग त्याच्या पुढच्या वर्षीपासून एकच बाप्पांची मूर्ती आपल्याला त्यांची स्थापना करायची आहे आणि विसर्जन करायचं आहे. I hope तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळालेली असतील, पण तरीसुद्धा अजून काही प्रश्न असतील तर खाली कॉमेंटमध्ये तुम्ही विचारा, नक्कीच त्या प्रश्नांची उत्तर मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल. तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. नमस्कार.